नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स, त्यासोबत कापूस पिकामध्ये बोंडअळीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या सर्व किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या घटकांचा आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी दरम्यान वापर करणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये बोंडअळीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळतो. सध्या कापूस पीक बऱ्यापैकी पाती अवस्था, त्यासोबत पातीचे रूपांतर बोंड अवस्थेमध्ये झालेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये कापूस पीक असताना आपल्याला बोंडअळीचा त्या ठिकाणी प्रामुख्याने प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. तर बोंडअळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण आपल्या कापूस पिकामध्ये नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे प्रोफेनोफॉस आणि दुसरा घटक आहे सायपरमेथ्रिन. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं प्रोफेक्स सुपर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रण बोंडअळी किंवा इतरही अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर याचा वापर करत असताना 35 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सुमिटोमो कंपनीची मेशी यासुद्धा कीटकनाशकाचा सर्व प्रकारच्या अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, सुमिटोमो कंपनीच्या मेशीमध्ये प्रामुख्याने दोन घटक आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे प्रोफेनोफॉस 50% आणि दुसरा घटक आहे फेनप्रोपेथ्रिन 5% EC फॉर्म्युलेशनमध्ये हे कीटकनाशक असलेले आपल्याला पाहायला मिळते. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला सुमिटोमो कंपनीचा मेशी या कीटकनाशकाचा अळीवर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या 15 लिटरच्या पंपासाठी 30 मिली प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स आणि हिरवे तुडतुडे या सर्व रसशोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव या काळामध्ये पाहायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, या किडीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये रस आपल्या कापूस पिकाचा त्या ठिकाणी शोषला जाऊ शकतो आणि जर कापूस पिकामध्ये रस जर मोठ्या प्रमाणामध्ये शोषला गेला तर आपल्या कापूस पिकाचे पाने हे पिवळे पडणे, कोकळे होणे, त्यासोबत आपले कापूस पीक लालसर पडणे यासारखे लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर या सर्व किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण 100% नियंत्रण करणारे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना आपण बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचे रोनफेन या कीटकनाशकाचा नक्कीच या फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला प्रामुख्याने तीन घटक पाहायला मिळते. पहिला घटक आहे पायरीप्रॉक्झिफेन, त्यानंतर दुसरा घटक आहे डायनाट्रेफ्युरॉन आणि तिसरा घटक आहे डायफेनथ्युरॉन. शेतकरी मित्रांनो, हे तीन घटक असलेलं बेस्ट ॲग्रो लाईफ या कंपनीचं रोनफेन चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला सर्व प्रकारच्या रसशोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना 30 मिली 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपण वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण UPL कंपनीचे उलाला यासुद्धा कीटकनाशकाचा सर्व प्रकारच्या रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फ्लोनिकामिड 50% हा घटक आपल्याला UPL कंपनीच्या उलाला या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचासुद्धा वापर करत असताना 5 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण बायर कंपनीचे लेसेंटा यासुद्धा कीटकनाशकाचा सर्व प्रकारच्या रसशोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. याचेसुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये सुद्धा दोन घटक प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे इमिडाक्लोप्रिड आणि दुसरा घटक आहे फिप्रोनिल. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं बायर कंपनीचं लेसेंटा चांगल्या प्रकारे रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. वापर करत असताना 10 ग्रॅम 15 लिटरचा पंप त्यासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे घटक आपल्या कापूस पिकामध्ये जर आपण वापरले तर निश्चितच बोंडअळी त्यासोबत सर्व प्रकारच्या अळीचे नियंत्रण होणार आहे. सोबतच हिरवा तुडतुडा, पांढरी माशी, मावा यासारख्या रसशोषणाऱ्या किडीवर सुद्धा आपण घटक वापर करून निश्चितच नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही प्रमाण सांगितलेले आहे त्या प्रमाणातच आपल्याला हे औषधे आपल्या पिकामध्ये फवारणी करायची आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.